मीडिया TV चॅनलकडून मी आलोय. आपल्या शेताची आता हे कांद्याचं पीक दिसतंय, हे ज्वारीचे पीक खूप चांगलं वाटतंय.
तरी चांगले.
जरा तुमचं नाव, गाव आणि जरा शेताविषयी जरा माहिती सांगताय का?
नाव ते पोपट नारायण गायकवाड आहे.
हां,
हम्म. शेती शेती धंदाच आहे आमचा, दुसरं काय
बरोबर. शेती उत्पन्नाचं तुमचं मेन कुटुंबाचं त्याच्यावर पालन पोषण.
तेवढाच मेन धंदा आहे आमचा. त्याच्यावर पालन पोषण.
मग आता सध्या कांदा पिकाची अवस्था कशी आहे?
लय रोगात लय पार, आता काय सांगायचं.
रोगाटलंय.
हम्म.
कशामुळे रोगाटलंय?
अहो, हे मग त्याला वरून साथ देत नाही ना पाऊस म्हणजे.
निसर्ग निसर्ग.
हां, म्हणजे वातावरणात बदलामुळे तुमच्या पिकाला नुकसान झालंय कांद्याला.
हा हा, मग लय नुकसान आहे. आता तुम्ही बघा लागा ना. हा,
काय एक एक पीक कांदा काढून दाखवा, त्याची वाढ कशी झालेली आहे आता?
बघा तुम्ही आता हे काय वाढ आहे आणि कसं काय पोट भरायचं हो.
बस बस. हां हां हां. त्याची वाढ आता तुमच्या हिशोबाने बऱ्यापैकी चांगली आहे का?
चांगली नाही.
नाही ना, काय उरले कांदे, हे कांदे लागत असेल.
वाढ नाही तशी चांगली अजून? हां हां हां. मग ही कधी काढायला येते आता, काय अंदाज?
आता एक महिन्याने.
महिना.
मीची वाढ होईल का नाही आता?
काय दिवस आता वाघाड गेलं हो त्याच्यावर.
आता कशी काय होईल त्यात?
हां
मुंडकं मोडलं बारीक एवढं एवढं, कसं काय होईल?
हां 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 हां. वाढ कुठली त्याची?
वाढ कुठली हो?
म्हणजे वातावरणामुळे त्याचा परिणाम झाला,
परिणाम झाला. हे दूषित वातावरण झालं.
दूषित वातावरण झालं. मग आता हां हां हां.
कारण आभाळ येते ना, त्यामुळे दूषित वातावरण झालं.
हां, बरोबर. मग त्याच्यावर तुम्ही काय उपाय आहे, त्याचा पर्याय काय असतो?
औषध आणतोय पण जन्माची मागे.
हं. हां, बरोबर आहे.
हा, सालपिलाचे गुण 1800 1900, आणि ते काही परवडते का आम्हाला?
हां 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 हां. हां, म्हणजे
याला खतच मिळालं नाही. परिस्थिती गरीब, परिस्थिती गरीबमुळं खत कुठे मिळालं?
हां, बरोबर आहे. हां, म्हणजे हां, म्हणजे तेवढं खर्च करणं शक्य होतंय नाही होतंय, सगळ्या शेतकऱ्यांना तेवढं जमतंय नाही जमतंय.
कसं काय शक्य नाही, नाही ना. हा, ते एवढं खर्च करायला आमचं ऐकत नाही ना.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही काय खुरपीतून पाणी देतो.
मग आता याला हे किती एकर कांदा आहे तुमचा?
एक अर्धा एकर.
अर्धा एकर.
अर्धा एकर. किती खर्च आला आणि उत्पन्न किती निघेल तुमचा अंदाज?
अगं बया बया बया, याच्यात कोंबड खत आहे ना, एक टेम्पो टाकला, टेम्पो तरी 14-15 असेल
हां, बरं.
14-15.
हां, बरं.
हजाराचा. आता त्याच्यावर त्याला सालपीठ लागत आहे आणि कमीत कमी 2-3 गुणी लागत आहेत पहिल्या चालू.
बरोबर आहे. हां हां हां.
आता 5-6 गुणी झाले.
5-6 गुणे
हां, तरी ते वाढ आणि तुम्ही बघा ना आता काय वातावरण परिणाम, वातावरण त्याच्यामुळे काय दूषित वातावरण.
वाढ व्हायला, हा म्हणजे वातावरणाचा परिणाम झाला सगळा तो. हम्म, हम्म, हम्म. आणि किती उत्पन्न निघालं कांद्याचं तुम्हाला असं वाटतंय?
आता हे काय 40-45 गोण निघेल बरोबर आहे.
काय 40-45 जास्त नाही.
40-45. मग एकूण रक्कम किती जमा होईल तुमचा सगळं
आता ते
काय व्हायचं?
खर्च वजा जाता
काय आता बाजारच्या आधी मिळाला तर होईल खर्च जमा, नाही तर गेला बाराच्या भाव.
बाजारच्या हाती? हां हां हां. मग आता बाजार कसा आहे आणि तुमचा माल निघाला बाजार कसा असू शकतो?
अरे अरे अरे, ते काय धारण आणि मरण सांगू शकत नाही बा.
हा का, बरोबर आहे.
हे आता आहे हे खरं आहे, पण आपला काढ आहे त्यावेळेस काय होईल हे सांगू शकत नाही.
हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे. मग तुमचं काय मत आहे किंवा सरकारने काय करायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यासाठी जरा खताचा बाजार थोडा
लाईटची व्यवस्था,
कमी
कमी
खत बियाची व्यवस्था.
करायला पाहिजे.
करणे आणि लाईट व्यवस्थित वापरणे.
हां हां हां, बरोबर.
रात्र धरतो वाघाचं ब्याज आहे आम्हाला
तुमच्या इथे बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे कदाचित हां
प्रमाण झालेले. आम्ही रातचं बळच येतोय आणि पाणी धरतो, कारण लाईट नाही ना.
लाईट नाही, बरोबर आहे.
मग ते यायचं वाघाच्या कारणाने कसं तरी बरं आता काय येणार.
हां हां. यावंच लागतं ते शेती आपली काय ती लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे येणंच भाग आहे.
लाईट मला ये नाही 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 परिणामच होतो यावा.
नाही तो उत्पन्न परिणाम होईल. हां हां हां.
हा,
लेकरा बाळाचं पोट कसं काय भरायचं?
करायचं कसं काय?
बरोबर आहे.
शाळा भानगडी.
तुमच्या कुटुंबात एकूण किती सदस्य आहेत?
माणसं?
हां.
माणसं पाच सहा माणसं.
पाच सहा माणसं आहेत काय? अजून काय तुमच्या पिकाचं, शेतात पिकाचं काय अजून?
याच्यात ते कांदे, तिकडे ते वाल आणि तिकडे मेले कापडात.
हां. बरं.
तुम्ही बघा, एकच गट आहे.
हां, ते हां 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 इथून तिथून.
ते 2204 आहे गट नंबर.
बरं.
पण हाय 2 एकर रान.
हां.
याच्यात अर्धा एकरात कांदे, 20 गुंठ्यात हे ते वाल आणि 1 एकर मेलं, मग मिळून जागा वाल, उत्पन्नच नाही.
हां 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 <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
इथं गावलं ते पडेल मिळाले.
हां. पलीकडे, बरोबर आहे. शेतकऱ्यांची आवाजच असे.
ते.